श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारांना जेवढे महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व हे श्रावणामधील शुक्रवारांना सुद्धा आहे. कारण श्रावणामधील प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन हे केले जाते आणि आपल्या मुलांसाठी ही जिवतीची पूजा केली जाते. तसेच नागपंचमीचा जो सण आहे तर तो सुद्धा श्रावण महिन्यातील पहिला सण असतो आणि या दिवसाला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. उद्या एक सुवर्णयोग जुळून आलेला आहे, अत्यंत दुर्मिळ असा योग. उद्या योगायोगाने नागपंचमी सुद्धा आहे, शुक्रवार सुद्धा आहे आणि उद्या आपल्याला जरा जिवंतिका पूजन सुद्धा करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्या मुलांचं औक्षण कसं करायचं, कधी करायचं, तसेच आपल्याला नागपंचमीची पूजा करताना काही चुका या कटाक्षाने टाळायच्या आहेत आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये जो फोटो असेल किंवा तुम्हाला मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीला आपल्याला आवर्जून एक वस्तू ही अर्पण करायची आहे, ज्यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होईल. तर ही संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या आपण जीवतीची पूजा करायची असते आणि ही पूजा आपण आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो. जीवतीचं जे चित्र मिळतं तर हे चित्र जे आहे तर याची आपल्याला पूजा करायची असते. या चित्राला वस्त्रमाळ घालायची, दुर्वा, आगाडा, फुले यांचा तयार केलेला हार घालायचा असतो, रुईच्या पानांची माळ घालायची आहे आणि आपल्याला या फोटोला हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच फुलेसुद्धा अर्पण करायची आहेत आणि आपल्याला देवीची आरतीसुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्यासोबत पानाचा विडासुद्धा आपल्याला या जिवती देवीसाठी ठेवायचा आहे. आता जिवती म्हणजे कोण, तर लहान मुलांचं रक्षण करणारी ही एक देवी आहे. त्यामुळे आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा करत असतो. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या रक्षणासाठी ही जी पूजा आहे तर ती केली जाते. त्याचबरोबर आपल्याला मुलांचं औक्षणसुद्धा करायचं आहे. आता मुलांना ओवाळताना आपल्याला काय करायचं आहे तर कणकेचे पाच किंवा सात दिवे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे तर ह्या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. बघा, जेव्हा आपण कोणत्याही व्यक्तीला, मुलांना, मुलींना किंवा कोणतीही व्यक्ती असेल त्यांना ओवाळतो तर तेव्हा तेलाचाच दिव्यामध्ये वापर करायचा असतो. तुपाच्या दिव्याने फक्त देवांना ओवाळलं जातं, त्यामुळे आपल्याला तेलाचाच या दिव्यांमध्ये वापर करायचा आहे. आणि हे दिवे जे आहेत तर ज्या ठिकाणी आपण जीवतीची पूजा केलेली आहे तर त्या देवीसमोर आपल्याला ठेवून हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर मुलांना पाटावरती बसवायचं आहे. मुलांचं तोंड पूर्व दिशेला असावं. त्यानंतर त्यांना आपल्याला कुंकवाचा टिळक करायचा आहे आणि या दिव्यांनी त्यांना ओवाळायचं आहे. आता जर मुले बाहेरगावी असतील तर काय करायचं, तर तुम्हाला चारही दिशांना ओवाळायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे मुलांचं औक्षण केल्यानंतर आपल्याला जिवती देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांचं रक्षण कर, त्यांचं कल्याण होऊ दे, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे. आणि हे दिवे जे आहेत तर ते तुम्ही तसेच जिवती देवीसमोर ठेवू शकता आणि दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचे आहेत. आता आपण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, सौख्यासाठी ही जिवतीची पूजा जी आहे तर ती करत असतो. याचा इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. दिवा जो आहे तर तो आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे काम करत असतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या मुलांना कुलदीपक, वंशाचा दिवा म्हणत असतो. आणि आपली जी मुले आहेत तर ती भविष्यातील उत्तम नागरिक असतात. त्यामुळे मुलांचे औक्षण करणे तर हा धर्मशास्त्राने सांगितलेला एक विधी आहे. दिव्यातील देवतत्वाचं पूजन झाल्यामुळे ते देवतत्व जे आहे तर ते कार्यरत होतं आणि वर्षभर जागृत राहते आणि आपल्या मुलांना दीपदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. म्हणून आपल्याला या दिवशी म्हणजे श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा करून आपल्या मुलांचे औक्षण जे आहे तर ते करायचे आहे. आता हे औक्षण कधी करावे? तुम्ही जिवतीची पूजा सकाळी करू शकता, परंतु मुलांचं औक्षण जे आहे तर ते तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला जरी केलं तरी सुद्धा चालेल. त्याप्रमाणेच आपल्याला नागपंचमीची सुद्धा पूजा करायची आहे. याचे सुद्धा बरेचसे इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, परंतु ही पूजा करताना काही चुका मात्र आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. या चुका मात्र आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. तर या कोणत्या चुका असणार आहेत बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जी नागपंचमीची पूजा करत असतो तर यामध्ये आपण नागदेवतेचं चित्र काढत असतो. नागांची पिल्ले, नाग, नागिन तर असं चित्र काढून या चित्रांची पूजा करत असतो. किंवा काही भागामध्ये वारुळाची पूजा केली जाते, तर काही भागामध्ये चंदनाच्या लाकडापासून नागाची आकृती तयार केली जाते, त्याची पूजा केली जाते. तर काही भागामध्ये काय करतात, जे सर्पमित्र आहेत तर त्यांना साप किंवा नागांना घेऊन घरी बोलावतात आणि त्या नागांची पूजा जी आहे तर ती केली जाते. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण नागपंचमीची पूजा करत असतो आणि या दिवसाचा नैवेद्य असतो तो म्हणजे दूध आणि लाह्या. आता आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, आपण जे नैवेद्यासाठी दूध घेणार आहोत किंवा तुम्ही वारुळाला जाणार असाल तेव्हा आपण जे दूध अर्पण करतो तर हे दूध पॅकेटमधलं नसावं, उकळलेलं दूध नसावं. आपल्याला कच्च्या दुधाचाच या पूजेमध्ये वापर जो आहे तर तो करायचा आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी स्त्रियांनी चुलीवरती तवा ठेवू नये, विळी आणि चाकूने काहीही चिरू नये, तळण तळू नये, गरम जेवण जेवू नये. तसेच या दिवशी शेत नांगरू नये, जमीन खणू नये, झाडे उपटू नयेत, नवीन झाडे लावू नयेत. तसेच धारदार वस्तू जसं की कात्री, सुई तर यांचा वापरसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा नाही. ह्या छोट्या छोट्या चुका आहेत यासुद्धा आपल्याला या नागपंचमीच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. या दिवशी नागदेवा सोबतच आपल्याला भगवान शंकरांची सुद्धा पूजा करायची आहे, श्रीकृष्णांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे.
कारण बघा, आपण या दिवशी अष्टनागांची पूजा करत असतो आणि वासुकी नावाचा जो नाग आहे तर तो शिवांनी स्वतःच्या गळ्यामध्ये धारण केलेला आहे. त्यामुळे आपण शिवांची जेव्हा पूजा करतो तर तेव्हा आपल्याला नागदेवतेची सुद्धा कृपा जी आहे तर ती प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्याला तुमच्याकडे जर शिवलिंग असेल तर त्याची सुद्धा पूजा करायची आहे. शिवलिंगावरती सुद्धा आपल्याला आवर्जून दुधाचा अभिषेक करायचा आहे. हे दूध सुद्धा पॅकेटमधले किंवा उकळलेले नसावे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे दूध सुद्धा कच्चे घ्यायचे आहे. तर ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. घरामध्ये कलह करायचा नाही, कोणालाही आपल्याला विनाकारण त्रास द्यायचा नाही, पशुपक्ष्यांना आपल्याला त्रास द्यायचा नाही, अन्नाचा अपमान करायचा नाही. तसेच नागपंचमीच्यासाठी आपण जो भावाचा उपवास करतो तो आपण नागपंचमीच्या दिवशी सोडतो, तर हा उपवास सोडताना सुद्धा काही नियमांचं पालन करायचं आहे, तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळेल. आणि याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की उपवास सोडताना काय खाऊ नये, काय खावावे किंवा कोणते नियम पाळावेत, तर हा व्हिडिओ आहे तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. आवर्जून आपल्याला माता लक्ष्मीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्याला माता लक्ष्मी समोर पानाचा विडा ठेवायचा आहे, दोन पाने, त्यावरती आपल्याला एक सुपारी, तर असा पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यासोबत आपल्याला लाल लाल रंगाचं फूल जे आहे तर ते सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीला तसेच अन्नपूर्णा मातेला कुंकुमार्चन सुद्धा करू शकता.